नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य म्हणजे काय त्याची व्याख्या बघितल्या, त्याचे 5 ते 6 स्तर बघितले, कुठल्या कुठल्या स्तरावर आपण आजारी असणं गरजेचं नाही किंवा आजारी नसणं म्हणजे आरोग्य होय. तो म्हणजे आपला शारीरिक स्तर, दुसरा मानसिक, भावनिक, बौद्धिक, सामाजिक आणि आध्यात्मिक या सगळ्या स्तरावर आपणाला कुठलाही आजार नसणं म्हणजे आरोग्य आपण हे बघितलं होतं. आणि त्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे आहार, आणि त्या घटकाविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. मानवाच्या मूलभूत गरजांच्या पैकी अन्न, वस्त्र आणि निवारा हे आहेत. त्याच्यामध्ये आहार किंवा अन्न ही महत्त्वाची गरज आहे. आहार आणि आरोग्याचा अत्यंत जवळचा आणि घनिष्ठ असा संबंध आहे. आधुनिक काळात मानवाच्या जीवनशैलीमध्ये आमूलाग्र किंवा प्रचंड बदल झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक वयोगटातील लोकांच्यासाठी योग्य, समतोल आणि विषमुक्त आहार याचं महत्त्व वाढलेलं आहे. निरोगी व स्वस्थ आरोग्यपूर्ण समाजामुळेच त्या राष्ट्राचा विकास होत असतोय. म्हणून देशातील आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या आहार व पोषणाकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य समतोल आणि विषमुक्त आहार यामुळे आपले शरीर, मन, भावना यांचा विकास होतो. तसेच समतोल व पुरेसा आहार न मिळाल्याने व्यक्ती आजारी पडते, त्याचा शारीरिक विकास योग्य पद्धतीने होत नाही, किंबहुना राष्ट्राचा विकास सुद्धा होणार नाही. तर आज आपण पोषण किंवा आहार म्हणजे काय, त्याचबरोबर त्याचा इतिहास याविषयी माहिती पाहणार आहोत. आहार आणि पोषणाचा इतिहास. आहार किंवा अन्नाशिवाय, अन्न पाण्याशिवाय माणूस काही दिवस जगू शकतोय, अन्नाशिवाय पण काही जगू शकतोय, श्वासाशिवाय आपण जगू शकत नाही, हे बघितले पाठीमाग आपण. पण अन्न आपणाला किंवा आहार आपणाला अत्यंत गरजेचा असा घटक आहे. आहाराशिवाय किंवा अन्नाशिवाय मनुष्य फार काळ जिवंत राहू शकत नाही. आपण जे अन्न किंवा आहार ग्रहण करतो किंवा खातो, त्या अन्नावर शरीरामध्ये गेल्यानंतर अनेक रासायनिक प्रक्रिया घडतात. या प्रक्रियांना आपण चयापचय क्रिया किंवा मेटाबॉलिझम असे म्हणतो. आहारामधील पोषक तत्वे शरीरात शोषली जातात व अनावश्यक तत्वे किंवा घटक शरीराच्या बाहेर टाकले जातात. योग्य व समतोल आहारामुळे माणसांची भूक शांत होते. त्याला आपल्या दैनंदिन जीवनासाठी आवश्यक असणारी ऊर्जा, ताकद, शक्ती किंवा बल हे मिळत असते आणि त्यामुळे त्याला आनंद, समाधान आणि सुरक्षेची भावना मिळते. बघा, ज्यावेळेस आपण मानवी उत्क्रांती झाली, त्याच्यामध्ये त्या मानवी उत्क्रांतीचा अभ्यास केल्यानंतर आदिमानव ज्यावेळेस जंगलात राहत होता, सुरुवातीच्या काळामध्ये आदिमानव भटकंती करत असे व शिकार करून आपलं पोट भरत असे किंवा अन्नाची गरज आपली भागवत असे. आणि मग त्याच्यानंतर शेतीचा शोध लागला, ज्याला आपण ॲग्रिकल्चर म्हणतो. मारून नाही तर पेरून खाणार, म्हणजेच ॲग्रिकल्चर ही संस्कृती विकसित झाली. आणि त्याच्यानंतर भाजून खाणं, अग्नीचा पण शोध लावला माणसानं. आणि मग कच्चं खाण्यापेक्षा भाजून आणि शिजवून जे आपण अन्न खातो ते चवदार आणि पचायला योग्य, हलकं असं आहे, हे मानवाच्या लक्षात आलं. आणि त्यामुळं मानवानं ते अन्न, मानव पूर्वीपासून जिज्ञासू वृत्तीचा होता आणि परीक्षण व निरीक्षणातून त्याला असं लक्षात आलं की कच्च्या अन्नापेक्षा शिजवलेलं अन्न अधिक चवदार, स्वादिष्ट व पचनास योग्य आहे. नंतर हळूहळू मानव वसाहती करून राहू लागला. पशुपालन व शेतीच्या कामामुळे त्याला वसाहती करून राहिल्यामुळे, शेतीच्या कामामुळे त्याला भटकंती त्याची थांबली. आणि मग प्राचीन काळामध्ये वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये खाद्यपदार्थांचा व्यापार होत असे. यात प्रामुख्याने एशिया, उत्तर आफ्रिका आणि युरोप या ठिकाणी हा व्यापार होत असे. यांच्यामध्ये असलेला व्यापार भारतातीलच आपण उदाहरण पाहायचं तर भारतामधील केरळ हे इसवी सन पूर्व 3000 या काळात माणसाच्या साठी मसाल्याचा व्यापार या भागात केला जात असे. हे प्रमुख केंद्र होतं.
सांस्कृतिक विकास व नवीन क्षेत्रांचा शोध आणि तो शोध घेण्यासाठी अनेक साहसी व जिज्ञासू व्यक्तींनी जो प्रवास केला, त्यामध्ये नवनवीन क्षेत्रातील नवनवीन खाद्यपदार्थांचा, या पदार्थांची त्यांना ओळख झाली. त्यामध्ये चहा आणि मसाल्याचे अनेक पदार्थ यांचा व्यापार होत असे. नंतर युरोपीय राष्ट्रांनी पूर्वेकडील भागात आपल्या वसाहती स्थापन केल्या, ज्यांना आपल्याबरोबर आणलेल्या खाद्यपदार्थाचे व बियाणांचे ओळख भारतीयांना किंवा पूर्वेकडील लोकांना झाली. आणि अशा प्रकारे संपूर्ण विश्वभर किंवा जगभरामध्ये विविध खाद्यपदार्थ व शेतीचा उपयोग करण्यास सुरुवात झाली. सध्याच्या युगात मानवाचा आहार व पोषणासाठी जगभरातील खाद्यपदार्थांचे अनेक पर्याय आपणाला उपलब्ध आहेत. पोषक तत्व, वेगवेगळ्या खाद्यपदार्थामध्ये वेगवेगळी पोषक तत्वे असतात आणि या पोषक तत्वाच्या ज्ञानामुळे माणसाचा संतुलित व समतोल आहार कसा असावा याची माहिती त्याला मिळाली आणि मग तो आपला आहार योग्य, समतोल आणि पोषक करण्यासाठी, आरोग्य संपन्न राहण्यासाठी या पोषणाचा जे विज्ञान आहे, पोषणाचं आहार विज्ञान आहे, वैद्यकीय विज्ञानामध्ये याचा अतिशय जवळचा आणि घनिष्ठ असा संबंध आहे. सुमारे इसवी सन पूर्व 400मध्ये ग्रीक चिकित्सक, वैद्यकीय क्षेत्रातील अभ्यास करणारे हिपोक्रिट्स यांना आहाराच्या आरोग्यावर पडणाऱ्या प्रभावाचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास केला. त्यांच्या मते आहार किंवा भोजन शरीरासाठी औषधाचं काम करतं असं सांगतात. आपल्याला डॉक्टर पण सांगतात बघा, आपला आहार म्हणजेच आपलं औषध आहे, म्हणजे आपला आहार हे आपल्यासाठी औषधाचं काम करतं. हिपोक्रिट्स यांनी वैद्यकीय चिकित्सा विज्ञानाचे यांना जनक असं म्हटलं जातं. त्यांच्या मते आहाराचा प्रभाव आपल्या आरोग्यावर, शरीरावर आणि मेंदूवर होत असतो. त्यामध्ये उत्तम आरोग्यासाठी, रोगांच्यावर उपचारासाठी आवश्यक घटक किंवा तत्वे असतात आपल्या आहारामध्ये किंवा अन्नामध्ये. गैलन हे युनानी चिकित्सक होते.
त्यांनी आहारावर व शरीर रचना विज्ञानावर आणि आरोग्यावर अनेक पुस्तके लिहिली. 17व्या शतकामध्ये विलियम हार्वे यांनी हृदयामार्फत संपूर्ण शरीराला रक्त प्रवाहित होते किंवा रक्त पुरवठा केला जातो हे सांगितले. फ्रेंच वैज्ञानिक एंटोनी लेबोइझर यांना पोषण विज्ञानाचा जनक मानतात. त्यांना पोषण व रसायन विज्ञान क्षेत्रात मोलाचं किंवा महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यांनी जे योगदान दिलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं असे योगदान आहे. त्यांनी श्वसन प्रक्रिया समजावून सांगितली आणि तसेच कॅलरीमीटरचा शोध लावला आणि त्या कॅलरीमीटरमुळे मानवी शरीरासाठी आवश्यक असणाऱ्या ऊर्जेचे मोजमाप केले जाते. तसेच व्हिटॅमिन आपण जे म्हणतो या शब्दाचा सर्वात प्रथम प्रयोग जर कोणी केला असेल, उच्चार कोणी केला असेल तर ते पोलंडचे वैज्ञानिक केसीमीर फंक यांनी केला. तो शब्द व्हायटल अमाइन या शब्दापासून तयार झाला आहे. प्रोटीन हा शब्द 1838 मध्ये वैज्ञानिक मुल्डर यांनी शोधून काढला. हा ग्रीक शब्द आहे. प्रोटिओस पासून तयार झालेला आहे. त्याचा अर्थ म्हणजे प्रथम येणारा, टू कम फर्स्ट. अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ विल्बर ओलिन एटवायटर यांनी मानवी पोषण व चयापचय याचा खूप अभ्यास केला आणि 1931 मध्ये अमेरिकन जीवरसायनशास्त्रज्ञ मार्गारेट यांनी त्याचबरोबर डेव्हिड यांच्याबरोबर फॅटमध्ये किंवा आपण ज्याला चरबी म्हणतो त्याच्यामध्ये विरघळणाऱ्या मिसळणाऱ्या व्हिटॅमिन एचा शोध लावला. व्हिटॅमिन बी व डीसाठी जे मदत करते आपणाला. त्याचबरोबर पुढं 1964मध्ये भारताच्या कृषी मंत्रालयाच्या अन्न खाद्य विभागाने खाद्य अन्न आणि पोषण बोर्डाची स्थापना केली.
या पोषण बोर्ड किंवा खाद्य विभाग स्थापन करण्याचा पाठीमागचा जो उद्देश होता त्याचा उद्देश म्हणजे लोकसंख्येच्या पोषणाची स्थिती सुधारण्यासाठी आहारामध्ये विविधता आणणे हा होता. पोषणाचे शिक्षण देणे, अन्न सुरक्षा, आधुनिक युगात वैज्ञानिकांनी आहार व पोषण या क्षेत्रामध्ये अनेक महत्त्वपूर्ण शोध लावले आहेत. आहार व पोषण क्षेत्रातील प्रश्न व समस्यावर अनेक उपाय शोधले आहेत व आणखी त्याच्यावर संशोधन चालूच आहे. आज जगातील सर्वांना हे पटलं आहे की पोषक तत्वांच्या आहारातील कमी अधिक मात्रेमुळे त्याचं प्रमाण जर आपले जे पोषक तत्वे आहेत ज्याच्यामध्ये आपण पाहिलं व्हिटॅमिन, मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, पाणी, ही सगळी जी पोषक तत्वे आहे हे आपल्या आहारामध्ये यांचं प्रमाण जर कमी अधिक झालं तर मानवाला अनेक समस्यांना, अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. आणि वैद्यकीय क्षेत्रात वैद्यकीय शास्त्र, जीवरसायन विज्ञान, सूक्ष्मजीव, कृषी, वनस्पती, प्राणीशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र असे सर्व विषय आहार व पोषण विज्ञानाशी किंवा या शास्त्राशी संबंधित आहेत. कुपोषण म्हणजे काय, स्थूलत्व म्हणजे काय, मधुमेह, हृदयरोग अशा अनेक समस्या भारतात आहेत. आपण भारताला मधुमेहाची राजधानी म्हटलेलं आहे. या सर्वांच्यापासून सुटका करून घ्यायची असेल तर जनतेमध्ये योग्य ती जागरूकता निर्माण करणं, अवेअरनेस निर्माण करणं गरजेचं आहे. त्यासाठी वरील सर्व विभागाने, शास्त्रांनी एकत्र येऊन सुनियोजित नीती किंवा धोरण याच्यावर काम करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सर्वात शेवटी आरोग्य म्हणजे काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आरोग्य म्हणजे रोगांचा अभाव नसून उत्तम आरोग्यासाठी, संपूर्ण स्वास्थ्यासाठी शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक, आध्यात्मिक, सामाजिक स्तरावर व्यक्ती निरोगी असणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून काम केल्यास हे विकसित राष्ट्र निर्माण करण्याचं जे आपले स्वप्न आहे, आपण स्वप्न बघतोय महासत्ता होण्याचं, ते जर पूर्ण करायचं असेल तर माणसाचं आरोग्य चांगलं राहणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी आहाराचं अत्यंत महत्त्व आहे.
मित्रांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ आपला संपलेला आहे. आपण बघितलं आहाराचा इतिहास, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स, मिनरल्स याचा शोध कोणी लावला. अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आहार कशाला म्हणायचं, त्याचबरोबर पोषक तत्व कुठली कुठली आहेत असे अनेक व्हिडिओ बनणार आहे पुढे. तर व्हिटॅमिन म्हणजे काय, मिनरल म्हणजे काय, त्याचा आपल्या आरोग्यावर, शरीरावर कोणता परिणाम होतो, हे सगळे आपण माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.